नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी ट्रॅव्हल बॅग घेऊन आली आहे. हे बघा, मोठ्या साईजमध्ये ही बॅग मी शिवली आहे. खूप सुंदर आणि सोपी, सर्वात म्हणजे खूप सोपी अशी ही बॅग आहे बरं का. जवळजवळ सात आठ जोडी कपडे ह्याच्यामध्ये मावू शकतील. आणि जर तुम्हाला जिमला वगैरे जायचं असेल तेव्हा पण तुम्ही ही बॅग नेली तरी चालेल. हे बघा कशी बॅग. मग चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आता मोठ्या साईजची ट्रॅव्हल बॅग बनवायला मी हे असे पीस घेतलेले आहे. त्याचं माप तुम्हाला सांगते. हे आहे सहा बाय वीस, असं वीस इंच आणि असं सहा इंच, सहा बाय वीस इंचाचे हे दोन पीस मी घेतले आणि दहा बाय वीस, दहा बाय वीस इंचाचे हे दोन पीस घेतलेले आहेत. त्याच्या खालती मी गव्हाच्या पोत्याचे तुकडे लावले, फक्त अस्तर लावले नाही, अस्तर मी नंतर लावणार आहे बरं का. आता हे दहा बाय वीसचे दोन पीस झाले आणि हे सहा बाय दहाचे दोन पीस झाले. आता हे दोन बंद घेतलेले आहेत मी. आता बंदाचं माप पण सांगते तुम्हाला. बंद घेतले मी अठ्ठावीस इंचाचं, ठीक आहे. आता काय करणार आहे, हे दहा बाय वीसचा जो पीस आहे ना तसं बरोबर मधोमध घ्यायचा आणि इकडनं इकडनं अडीच इंच घ्यायचं मधल्या इथून, आणि इकडनं इथून अडीच इंच आणि इथून अडीच इंच घ्यायचं आपण. हां, आणि इथे असा हा बंद आपण लावून घेणार आहोत. मग आता हा बंद इथे असा लावला ना की त्याच्यावरती मग हा पीस असा इथे शिवून घेणार आहोत. बघा, नीट लक्ष द्या. हा बंद आपल्याला ह्या पीसवर लावायचा आहे. मधो मधोमध घ्यायचं आहे, मध मधून अडीच इंच आणि अडीच इंच सोडायचं आहे आणि बंद लावून घ्यायचा. आणि त्याच्यावरती हा आपण पीस दुसरा आपला जो पा व्हाईट कलरचा कापडाचा पीस येतो ती तिथे शिवून घ्यायचा आहे. अशीच दुसरी बाजू पण आपण बनवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे माझे हे बंद लावून झालेले आहेत. आता आपल्याला आहे ना चेन लावायची बरं का, आणि अस्तर पण लावून घ्यायची चेनीबरोबरच. आता ही जी चेन आहे ना ती मी अशी हे केलेली आहे, उघडून घेतलेली आहे. आता आपण इथे एक पीस अशी इथे चेन उलटी ठेवायची, उलट्या बाजूने हे करायची अशी ठीक आहे. आणि एवढ्याच मापाचा अस्तरचा मी तुकडा घेतलेला आहे कापून, आणि तो असं चैनीवर ठेवून घ्यायचा आणि शिवून घ्यायचा. म्हणजे आपल्या खालती मेन पीस, मग चैन आणि मग त्याच्यावरती अस्तरचा हे अस्तरचा पीस घ्यायचा आणि हे तिन्ही पीस आपण शिवून घ्यायचे. अशीच दुसरी बाजू शिवायची. हे शिवून झालं की असं उलटं करून मग तिन्ही बाजूनी हे अस्तर शिवून घ्यायचं आहे. फक्त अशा पद्धतीने दोन्ही ह्याला मी चेन लावून घेतली आहे. आता त्याच्यामध्ये मी रनर घालत आहे बरं का. हा आता रनर घालून झाले. आता हे ना मी उलटं करणार आहे. उलटं केलं ना की हे खालच्या बाजूने शिवून घ्यायचं इकडनं. हे शिवून झालं ना की ह्याला ना मी पायपिंग पण करून घेणार आहे. पहिल्यांदा फक्त हे कडेचं तसंच ठेवायचं, फक्त ही खालची बाजू आपण शिवून घेणार आहोत आणि पायपिंग करून घेणार आहोत. बघ आता खालच्या बाजूने मी शिवलं आहे आणि पायपिंग पण केली आहे बरं का. आता पुढे काय करायचं का, आता हे जे हा जो आपला मध्य आहे आणि हा जो चैनीचा भाग आहे तो असा जुळून घ्यायचा आहे आपल्याला. हं? असा म्हणजे हा जो खा शेवटचा खालचा मध्य आणि चैन असं बरोबर जुळून घ्यायचंय. आणि आता इकडनं शिवून घ्यायचंय दोन्ही बाजूने. आणि शिवून झाल्यावर त्याला पण आपण पायपिंग करणार आहोत. हे बघा इकडनं असं शिवून घेणार आहोत आणि पायपिंग पण करणार आहोत. हा खालचा आपला मध्य आणि हा चैनीचा बरोबर मध्य म्हणजे चैन बरोबर मधोमध असं म्हणजे आली पाहिजे आणि कडेने आपण शिवून घेणार आहोत. ठीक आहे. आणि पायपिंग पण करणार आहोत. त्यांनी मी कडेने पण शिवून पायपिंग करून घेतली आहे बरं का. ह्या का दोन्ही बाजूनी पण पायपिंग केली आहे. असा माझा हा चौकोन तयार झाला आहे. आता आपण कुठे कट मारायचं ते बघा. आता आपण काय करणार आहे, चारी बाजूनी कट मारणार आहोत. बघा तीन तीन इंचाचं मी माप घेतलेलं आहे. तीन नाही सॉरी साडेतीन इंचाचं मी मा मार्किंग करून घेतले. बघा साडेतीन इंचाचे आपण चौकोन कट करणार आहोत. पट्टीने मी लाईन मारून घेते. आता फक्त हे कट करताना इकडं नीट हे करून घ्या बरं का. काय ते म्हणत तुमचे बंद, नाहीतर त्याच्याबरोबर बंद पण कट केले जातील.
आता हे चारी कोपरे मी कापून घेतले आहेत. आता हे चारी कोपरे कापून झालेत माझे. आता काय करायचंय, हे बरोबर आहे ना असं हे घेऊन इथे आपण शिलाई मारणार आहोत हा का. हं? आणि शिलाई मारून झालं इथे परत पायपिंग करणार आहोत. हं? हो का, हे ना असं बरोबर इथे घ्यायचं आणि शिलाई मारायची आणि चारी बाजूनी पायपिंग पण करून घ्यायची आहे. चारी बाजूनी शिलाई मारून घ्यायची आहे. ठीक आहे, चारी बाजूनी पायपिंग पण करून घेतली आहे बघा. पायपिंग केलं ना की आतमध्ये फिनिशिंग पण छान दिसतं बरं का, म्हणून तुम्ही सगळीकडे पायपिंग करून घ्या. आता आपण बॅग सरळ करूया बघा. अशा पद्धतीने आपली ही बॅग तयार झाली आहे. ठीक आहे, बंद आणि हा हा बेस आपला. ठीक आहे, जवळजवळ सात आठ कपडे जोडी ह्याच्यामध्ये सहज मावतात. तुम्ही बाहेरगावी वगैरे कुठे जाणार असेल किंवा तुम्ही जिमला सुद्धा ही बॅग घेऊन जाऊ शकता बरं का. जर तुम्हाला जिमला वगैरे जर जायचं असेल तर त्याच्यात तुमची बॉटल बिटल वगैरे सगळं नीट व्यवस्थित मावेल. कशी वाटली मग बॅग, छान आहे ना? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.